टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, कोण बोलतोय म्हणलो?
कृष्णा क्षीरसागर बोलतो मी गेवराईवरून.
कृष्णा श्रीसागर, गेवराई तालुक्यामधून का?
हा, बीड जिल्ह्यामधून.
बीड जिल्ह्यामधून. बोला दादा, काय विषय आहे तुमचा?
हे आपलं घरगुती मॅटर होतं आपलं फॅमिली.
बर बर बर.
तर ते काय झालं बघा, एक मुलगी मला 3 वर्ष होऊन गेले पूर्ण.
बर.
तर ती नांदत नाही बघा आणि तिची आई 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 तिला नांदून देत नाहीये.
पोरगी का तुमची बायको आहे?
बायको पण आहे आणि मुलगी पण आहे, तिच्याकडेच आहे मुलगी.
हॅलो,
हा, बोला की.
काय म्हणलो?
3 वर्षाची मुलगी आहे आणि बायको सोबतच आहे ती मुलगी.
हा, म्हणजे तुमची 3 वर्षाची मुलगी आहे.
हा, 3 वर्ष पूर्ण झाले तर ती मला बी देत नाहीये आणि कोर्टामध्ये बी चल म्हणलं तर ती कोर्टामध्ये बी येत नाही, लिहून घे म्हणून असं मिटून घे म्हणलं तर.
लग्नाला किती वर्ष झालं तुमच्या?
लग्नाला झालं बघा 5 वर्ष झालेत पूर्ण.
लग्नाला 5 वर्ष झाले का तुमच्या?
हम्म.
बर.
तर ती नांदत बी नाही.
काय काम करताय तुम्ही?
हा,
तुम्ही काय काम करताय म्हणलो?
मी शेती काम करतो. शेती आपली शेती करून समजा दुसरे पण करतो मी शेती, दुसरे काम कोणते पण भेटेल ते समजा.
बर.
हो. तर ते आम्हाला एक काल परवा दिवशी बोलिलं होतं. समजा 4 माणसं घेऊन मी गेलतो समजा घरातलेच आपले.
बर.
हा, वडील, भाऊ, बहीण, मी गेलतो तर ते आमच्यासोबत भांडणं केले त्यांनी बघा.
बर बर.
पाठवतात म्हणून आम्हाला बोलून घेतलं, गोड बोलून फोन करून करून आणि शिवीगाळ हाणमारी केली जरा मला
बर.
सासूनी आणि ते बायकोनी समजा.
बर. तुम्ही दारू पिताय असेल काय तर, जे मला तुम्हाला मदत पाहिजे ना, एक दादा ऐकून घ्या तुम्ही.
हम्म.
खरं खरं बोलून मदत मागा मला.
हा हा
खोटं नाटक आपल्या समोर चालत नाही. जे खरं खरं जे हकीकत तुमच्या आयुष्यामध्ये जे घडतोय, तुमच्या संसारामध्ये जे घडतोय ते मला शेअर करा, तरी तुम्हाला मी मदत मदत करू शकतो.
हा ते
तुम्ही असं खोटं खोटं नाटक एकतर्फा जरा बोलून मदत मागत असेल ना, असं चालणार नाही दादा.
हो. नाही नाही, खोटं अजिबात नाही याच्यामध्ये, शब्द बी खोटा नाही आहे. आणि मी नशा कुठलीच करीत नाही, मला तंबाखूचे सुद्धा व्यसन नाही आहे, म्हणजे बडीसोप सुद्धा खात नाही मी असे.
बर बर हा. बर. बर.
तर ती नांदत नाही बा, ती मिटून घेत नाही, काहीच नाही. आणि परत तिने एक गर्भपात केला एक 3.5 3 महिन्याचा.
गर्भपात केला?
हम्म.
मुलगी आहे का तुम्हाला?
मुल हा, एक मुलगीच्या नंतर गर्भ धारण झालती ना,
बर बर हा.
तर ते गर्भ एक बाद केला त्यांनी बघा, न सांगता, सही नाही काही नाही, तसं काहीच नाही, माहीत नाही होता आम्हाला.
बर. मग कशामुळे आता तुमच्याकडे नांदत नाही ते सासरवडीला तुमच्या निघून गेलेत का?
हो.
तुमच्या सासरवडीला?
हा.
बर. किती महिने झालं? किती वर्ष झालं का महिने झालं?
वर्ष झालं तिला.
किती?
एक वर्षे.
एक वर्ष झालं.
हम्म.
बर. मग ह्यामध्ये कुठं तुमचे आई वडील घेऊन गेला कुठं काय तुमच्या फॅमिली मॅटरमध्ये आजपर्यंत काय काय घडलं?
आई वडील, भाऊ, बहीण आम्ही बरेच जण गेलतो तर आणि लई वेळा गेलतो, म्हणजे 5-6 वेळेस झालं. आणि ह्या वेळेस आत्ता परवा दिवशी गेलतो तर बोलून घेतलं, पाठवतो म्हणून या तुम्ही घेऊन जा, 4-2 माणसं येऊन घेऊन जा. तर आम्ही गेलो तर भांडणं केले त्यांनी आमच्यासोबत, वादविवाद.
पाठवत नाही.
हां, पाठविलं बी नाही आणि वादविवाद केला, शिवीगाळ दिली, हाणामारी दिली.
बर.
हम्म.
मग आता काय म्हणणं आहे तुमचं, तुमच्या बायकोचं नाव काय पूर्ण?
माझं का?
तुमच्या बायकोचं.
तिचं नाव रेखा, तिकडलं आडनाव सांगू का?
दादा तुमच्या बायकोचं पण नाव माहित नाही का तुम्हाला? अ ब असं सांगायला काय राव अवघड आहे.
नाही नाही दादा, म्हणजे तिकडलं आडनाव सांगू का म्हणलं. तिचं नाव रेखा आहे, रेखा रेखा काकडे आहे त्यांचं आडनाव.
सांगा सांगा सांगा. रेखा काकडे. बर.
हम्म.
आणि तुमच्या सासू सासऱ्याचं काय म्हणणं आहे?
सासरा नाही आहे, सासू आहे तर ती पण म्हणते पाठवीत नाही, काही नाही, काय करायचं तर करून घे.
मेवना मेवना वगैरे असेल ना?
हाय आहे, छोटा आहे तो, तर काही संबंध नाही.
मेवना अच्छा बर, छोटा आहे का? बर.
हम्म.
बर.
तिचे मामा पण म्हणतो की नाही पाठवीत.
मामा म्हणतो नाही पाठवत.
हम्म.
कशाबद्दल नाही पाठवत? 3 वर्षाची मुलगी आहे म्हणतो आणि तुम्ही म्हणता दारू वगैरे पित नाही. दारू पिता का नाही?
नाही नाही, अजिबात नाही, तसलं काहीच नाही.
आता आता दुसरी वेळेस, दुसरी तिसरी वेळेस सांगतो अजिबात नाही दारू पित.
नाही नाही.
हा अवघड आहे राव, दारू पिता का नाही की काय म्हणता?
नाही नाही सर, भैयासाहेब अजिबात दारू पित नाही म्हणजे मी.
बर.
व्यसन कुठलीच नाही आहे माझी, म्हणजे तंबाखू नाही, काहीच नाही, आणि दुसरी नशा तर कुठलीच नाही अशी, म्हणजे चालतच नाही अजिबात नाही.
मग तुम्ही नशा कुठला करत नाही, मग कसं काय मग बायको तुमची तुमच्यासोबत राहत नाही?
ते जरा 2 नंबर धंद्यामधली तिची आई बघा, त्याच्यामुळं ते काय करू राहिली इकडलं मिटून घेऊन, म्हणजे जरा थोडी वाईट रोडने चालती ती समजा.
2 नंबर धंदा म्हणजे? हा, असं तुमचं म्हणणं आहे का?
हा चालती पण ती, आणि ती आता त्या दिवशी पण म्हणते की मला धंदा टाकून द्यायचा आहे माझ्या पोरीला, असं तसं भरपूर काहीतरी बोलली लय.
बर बर.
हम्म. त्याच्यामध्ये म्हणजे कंप्लेंट फिम्प्लेंट म्हणजे मी काही केलेलं नाही, खाली फक्त एक कोर्टामधून नोटीस पाठवले होते 3,
बर.
म्हणजे नांदायला यावा म्हणून.
बर.
तरी पण नाही आली.
हम्म, हम्म. तरी पण नाही येत.
हम्म. धंदे मिटून पण घ्यायना नाही असं.
भेटून पण काही घेणार.
हम्म.
बर.
अच्छा, मग तुमच्या आई वडिलाचं म्हणणं काय?
म्हणणं मिटून घ्यावं एक तर त्यांचं म्हणणं आहे, तर मग नांदायला यावं एक म्हणणं आहे. माझं पण म्हणणं आहे आणि त्यांचं पण म्हणणं आहे समजा घरच्यांचं माझ्या.
कुठं काय कुठलं काय कुठे काय कंप्लेंट वगैरे काय केलंय का? काय कोर्टामध्ये काय नको आहे कुठे कोर्टामध्ये म्हणा, पोलीस स्टेशनमध्ये म्हणा, काय?
ते कंप्लीट काही कोर्टामधून 3 पाठवलेल्या तिला.
कोर्टामधून 3 नोटीस पाठवले.
हा, मी पाठवल्या होत्या.
कुठल्या वकिलामार्फत?
कोर्टामधल्याच सरकारी नोकर हे नाही,
कुठल्या वकिलामार्फत?
खोजे म्हणून नाव आहे त्यांचं साहेब.
बर बर बर. मग काय करायचं नेमकं आता हा विषय तुमचा?
एकच विषय समजा त्यांनी एकतर नांदायला यावं म्हणून आणि किंवा नसेल यायचं तर मिटून घ्यावं म्हणून असं गोष्ट,
तुम्ही काय काम करताय?
हे माझं म्हणणं होतं.
तुम्ही काय काम करताय म्हणलो काम?
शेती काम करतो मी.
शेती. मग तुमची शेती स्वतः शेती किती आहे?
माझी स्वतःचीच करतो आणि माझी करून मी समजा दुसरं पण.
किती एकर आहे? किती एकर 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 किती एकर शेती आहे दादा तुमची? ऐकू येत नाही का आवाज माझं?
हो, गुतत होता आवाज, येतोय आता.
बर बर बर.
माझी 2 एकर शेती आहे.
दादा तुमची शेती 2 एकर आहे का?
हा.
बर बर. मग 2 एकर शेती पाण्याची आहे का कशाची?
मी तुमचे व्हिडिओ बघून कॉल केला आहे मी तुम्हाला.
दादा
तपासून केलता
हॅलो हॅलो
हा बोला सर. हा सर बोला की.
हॅलो.
हॅलो.
हा, तुमची शेती पाण्याची आहे का?
हो, बागायती आहे, फळ बागायती माझी, मोसंबीचा बाग आहे.
अहो तुम्हाला ऐकू येत नाही का? मोबाईल थोडा जवळ करा तुमच्या.
येतोय सर आवाज.
आवाज मी काय बोलतोय, तुमची शेती पाण्याची बागात जमीन आहे का तुमची?
फळ बागायती म्हणलं माझी शेती. हो, बागायती आहे.
मग एवढं असून तुम्हाला मग कशाबद्दल एवढं टॉर्चर करायचं? बायकोला तुम्ही काय टॉर्चर करताय का?
आता काही नाही नाही, अशी घरगुती थोडंसं झालते समजा किरकिर, पण त्याच्याहूनच समजा एवढं म्हणजे तुटायचं.
तुम्हाला टॉर्चर बायको करते का तुम्ही त्यांना करताय?
बायको करते, बायको.
बायको करते का?
हो.
बर बर बर. बायकोचं म्हणणं काय याच्यामध्ये आता?
ते शाप म्हणते नाही यायचं मला, मिटून घे म्हणलं तर मिटून नाही घेत असं.
मिटून पण नाही घेत?
हा.
बर बर.
आणि येत पण नाहीये.
म्हणजे मिटून म्हणजे तलाक देऊन टाका म्हणून विचार तुमचा आहे का?
हो.
पण ते तुमची बायको पण ऐकत नाही.
हो.
बर बर.
ते तिच्या आईचंच समजा ऐकते, तिची आई जे सांगन तेच ऐकते ती.
अवघड आहे.
हो ना.
हॅलो. हॅलो.
ते मम्मी हा बोला सर.
हॅलो. हा दादा बोला, तुम्हाला काय मदत करू मी?
हा सर बोला की.
हॅलो.
घे किंवा नांदाली ये असं.
अहो तुम्हाला मदत काय करू बोला तर दादा मी.
होय तर नांदाली ये असं.
नांदायला या म्हणून का?
हॅलो.
हॅलो.
हो किंवा हो.
बरं, तर तुमच्या बायकोचा नंबर आहे का तुमच्यापाशी?
बायकोचा नाही आहे ते तिच्या मेवण्याचा.
तुमच्या मेहुण्याचा आहे का?
तिच्यावाल्या.
कुठे त्याच्यावाल्या?
बायकोचा बहिणीच्या नवराचा नंबर आहे माझ्याकडं आणि तो तिथंच राहतोय तिच्या सास.
तिथेच राहतो.
हो.
बरं, तुमच्या सासूबाईकडे मोबाईल नाही, मेवण्याकडे नाही आणि बायको पण मोबाईल नाही,
हो.
असं आहे का? तिघाकडे मोबाईल नाही?
हम्म. त्यांच्याकडे नाही आहे मोबाईल आणि घेतला जरी असेल तर माझ्याकडे समजा तिचा नंबर नाही आहे. फक्त ते मेवण्याचा नंबर आहे तर ते मेवणा पण त्यांच्याच घरी राहतोय ना तिथंच.
तिथेच असतो का?
हो.
बरं, मग तुमच्या बायकोचं नाव घेतल्यावर मोबाईल देईल का त्यांना?
त्याचा नंबर देऊ शकतो मी. हो देईल की.
बरं ठीक आहे, सांगा नंबर.
ठीक आहे, सांगतो हा लगेच.
नंबर घ्या.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा बोला ना.
रेश्मा क्षीरसागर बोलतोय का?
नाही, रेखा क्षीरसागर आहे.
हा रेखा, सॉरी रेखा क्षीरसागर ना?
हा.
हॅलो.
हा.
तुमच्या मिस्टरचे कंप्लेंट आले माझ्याकडे.
हा बर.
त्यांनी म्हणतात की तुम्ही नांदत नाही म्हणतात, काय विषय ताई नेमकं?
ते आमची किटकिट चालू आहे, काय झालं मग?
एक वर्ष झालं म्हणतात त्यांच्या पुढे नांदायला पण तयार नाही म्हणतात, मला तलाक पण देत नाही दादा, 3 वर्षाची मुलगी आहे त्यांच्याकडेच आहे.
हा.
कशाला?
आणि तुम्हाला ते सांगितलं का?
हो हो, मी सामाजिक काम करतो ताई.
हा ना, ते औषध गोळ्याचंच ना.
काय?
सामाजिक काम औषध गोळ्याचं नाही.
<laughs> सामाजिक काम करतो म्हणल्यावर औषध गोळ्याचे का म्हणतात? <laughs> ताई ना देतात, द्या ताई ना त्या.
हो.
हा बोला बोला, मला कळलं नाही आणि दुसरे मला दुसरंच वाटलं.
लोकांची सेवा करतो. तिकडं जाय
बर बर बोला ना.
कशाला?
काम आहे जरा. ती बोला तुम्ही.
हॅलो.
हा.
हा बोला की.
काही नाही, असेच भांडणं चालू आहे. ते आलते न्यायला, मी गेली नाही.
हॅलो.
हॅलो.
हा बोला ना.
अहो ताई, मला एक सांगा, तुम्हाला मी काय बोलतोय, तुम्ही काय बोलतोय ताई, मलाच कळत नाही नेमकं.
बरं बोला ना तुम्ही, आम्ही बोलतोच ना.
बर बर ठीक आहे. तुमचं मिस्टरची कंप्लेंट माझ्याकडे अशी आहे की तुम्ही त्यांच्याकडे नांदत नाही म्हणतात.
पुढे जाऊ, पुढे जाऊ दे, पुढे सरळ.
हा.
मग काय विषय नेमकं?
मिटून घे, हे पोरगी घेऊन जावा, माझं हेच म्हणणं आहे, दुसरं काही नाही.
बर, तुम्हाला त्यांच्यापाशी नांदायचं नाही का?
हा हा.
काय होत आहे मला सांगू शकता काय प्रॉब्लेम आहे?
म्हणजे हे रोजच आहे ना ते शिव्या देते, भांडणं टणणं, मरण आलं त्यांच्यापाशी.
बर बर. काय दारू वगैरे पितात का त्याने?
दारू नाही पित, काही नाही काही नाही. उगा कशाला खोटं बोलायचं, दारू नाही पित काही नाही.
हो, त्यांनी सांगतात मला दारू पित नाही दादा, आणि उगाच मग काही उग येड्यासारखं करतात त्याच्या आईच्या ऐकून नांदत नाही माझ्याकडे.
आईचं कशाला ऐकन मी? आई थोडी ना आमचं कडील थोडी लावणार आहे मला आणि माझ्या नवऱ्याला नावाचं ना कडीला.
बर.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मला एक सांगा का तुमचं मी तुम्हाला मदत करतोय, तुमच्या मिस्टरांना मदत करतोय, नेमकं नांदायचंय का नाही थोडंसं मला 2 मिनिट बोला.
मला नांदाचं नाही, पोरगी घेऊन जाणे माझी हीच इच्छा आहे, दुसरं काही नाही.
कोर्टातनं लिहून द्या.
मग आता माझं काय म्हणणं, कशाला तोडता, माणसाकडून चूक होतात काय तर फॅमिली मॅटरमध्ये कशाला.
अहो तुमचं सारं खरं आहे, पण ते कसं आहे, मी दोनदा तीनदा जाऊन आहे त्यांच्यापाशी माहिती आहे का. असे किती केस भांडण झाले आणि दोनदा तीनदा झालेले आहे माहिती आहे का हे.
बर बर.
हा तसं काही विषय नाही, मी दोनदा तीनदा कोशिश करून पाहिली, मै बापाचं नाही ऐकून, मै बापाचं मी आज बी नाही ऐकत माहिती आहे का. माझ्या मनाने मै मायक मला काय धरून ठेवाय काय होते, मग आमचाच बाप नाही आम्हाला, तीच मला कदरली माहिती आहे का सांभाळायला.
बर बर बर.
आम्हीच हातानं करून खातो का, आमच्या मागं बाप आहे का काय, मीच मरणाची कधी, पण त्या माणसाला नीट राहता येत नाही माहिती आहे का.
माझ्याकडे आजपर्यंत बघा सगळं दारू पिऊन त्रास देतात म्हणून हे कंप्लीट येतात. फर्स्ट टाइम न दारू पिऊन आता माझ्याकडे कंप्लीट आहे.
तुम्हाला सांगू का ते काय शकची बिमारी माझ्या नवऱ्याला.
असं आहे का?
हा सारखं रंडीची ना, तुम्ही सांगा तुमच्या बायकोला तुम्ही असंच बोलता, रंडे पाणी दी, रंडे जेवण वाढ, असं बोलता का तुम्ही? मला एवढंच सांगा.
नाही नाही, मी त्यांना हो बरोबर ताई, असं बोलत असेल तर मी त्यांना चांगल्या गोष्टीमध्ये प्रत्येक
तर मला दोन तोंडात हाना. हा आणि रोज आहे, एक दिवस कधी खायला गेला ना तर माझ्या लेकराला शपथ खाऊन सांगेन मी, एक दिवस कधी मला रंडी छिना शिवाय बोलला नाही माझ्या नवरा मला. मला नाव मला देवा नाव नाही लिहिलं का माझ्या महिना मला, त्याला नाव देता बोलता येत नाही मला.
चांगल्या नाही नाही, त्यांना चांगल्या गोष्टीमध्ये त्यांना धडा शिकवतो मी, ह्याच्या पुढे तसं नाही करणार तो. बघा तुम्ही एकदा
बरं तुम्ही माझी गॅरंटी घेता का?
काय म्हणताय,
तुम्ही माझी नांदाची गॅरंटी घेता का? तुमच्यातर्फे पाठवतात का मला मग?
मी त्यांना बोलतो आणि
मला बोलायचा विषय नाही, तुम्ही माझी गॅरंटी घेता असले तर मी नांदायला तयार आहे, मला लिहून द्या.
हो मी करतो. हो हो मी करतो सगळं.
मला माझ्या जागेत तुम्हीच लिहून द्या. काय तर तू ना मी तू माझ्या भरोश्यावर झाडू राहिलो, माझ्या केसाला जर काही धक्का लागला तुम्हाला परेशानी, मग हे तुम्ही विचार करून घ्या.
तिथं त्याला त्याला ना तिथं त्याला तुमच्या घरात येऊन नागळ करून मारतो मग मी त्याला, असं जर काय झालं,
मला काही ज्ञान नाही, ते नंग करून मारा नाही भंगळ करून मारा, पण माझी गॅरंटी तुम्ही घेतात का?
असं जर त्यानं काही केलं ना तुम्हाला येडं वाकडं ऐकून घ्या, एक मिनिट ऐकून घ्या ताई, मी काय बोलतोय, असं जर येडं वाकडं काय केलं ना मग त्याला आम्हीच आमच्या ग्रुपच्या माध्यमातून मीच माझ्या कार्यकर्त्याला लावून त्याला चांगला धडा देऊन टाकेन.
मी नांदायला तयार आहे.
बघा ना मग.
दिवस घे.
हॅलो.
हा.
तुम्ही काय करा, एकदा संधी द्या तुमच्या मिस्टरना, बघा तुम्ही.
ते बोलायला तयार नाही फोनावर.
बर बर. कोण तुम्ही?
ते आले ना घरी तर दोन शब्दात लगे पळून जातात. जसं काय मरत नाही.
बर बर.
मग न्यायला येतात कशाला मला? तुम्ही बोलत नाही मला, मग येता मग नुसतं तोंड पाहून कसं जाता तुम्ही?
भांडणं केले आल्यावर.
तुम्ही आल्यानंतर तुम्ही भांडणं केले म्हणतात ते.
ते ह्या बारतीन केले सर भांडणं. मी 4-5 वेळेस तुम्ही बोल, मी म्हणायचे नाही, हा ते म्हणायचे यायचं का नाही यायचं. पण ह्या बारती मी भांडणं केले, जे ते खरं मी सांगायला तयार आहे.
ह्या वेळेस तुम्ही भांडणं केलंय का?
हा, ह्या वेळेस मी भांडणं केले कारण का मला खूप राग आलेला त्यांचा.
बर बर बर.
कधी फोन कधी काही नाही. मला म्हणते मी 56 घेतो बाहेरचा नाथ कोण त्याच्या संग डोकं लावीन, पागल झाली मी त्याच्या पुढं.
बर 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 बर.
ते नीट राहत असलं तर माझी गॅरंटी घेत असलं तर मी नांदायला तयार आहे.
ठीक आहे ठीक आहे. त्यांना मी चांगलं झाडतो, एकदा बघतो त्यांना, विचार करतो, बोलतो त्यांना आणि तुम्हाला फोन करतो. ठीक आहे.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हा बोला सर.
अरे दादा, तू काही माणूस आहे का जनावर आहे रे?
हा बोला ना, काय म्हणता?
अरे तू वारंवार वारंवार तुझ्या बायकोवरती शक खातो म्हणे तू, असं म्हणतो बायको.
नाही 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 नाही.
घाण घाण शिव्या देतो.
त्यांनी म्हणतात की दादा तुम्ही जर जबाबदारी घेत असेल तर मी त्यांच्यापाशी जायला तयार आहे, आणि मला जर वेडवाकडा शब्द बोललं तर माझ्या एवढं वाईट कोणी नाही म्हणतात. वारंवार कुठले छिना रांड छिना रांड पाणी पाणी दे म्हणल्यावर बाई रांड पाणी दे, ए रांड जेवण दे असं म्हणतो.
दादा तसं काहीच नाही, संशय घेत
अरे माणूस आहे का जनावर आहे तू?
नाही. नाही नाही दादा, हे सगळं खोटं आहे त्यांच्यावालं.
बर.
हे म्हणजे एकदम सगळं खोटं आहे, ते बोलते ना ते तेवढं सगळं खोटं आहे तुम्हाला बोललेलं आहे.
बर, मग कसं करायचं तुझा विषय सांग. त्यांना म्हणतं की जबाबदारी तुम्ही जर घेत असेल तर भैया मी जाते तिथे, आणि त्यांना जर वेडवाकडं बोललं तर माझ्या एवढं वाईट कोण नाही असं म्हणतात.
हां. नाही नाही दादा, येडवाकडं बोलायचं म्हणजे काही संबंधच येत नाही.
त्यांनी म्हणतात भैया तुम्ही जबाबदारी घेतली तर मी जाणार असं म्हणतात. बोल आता काय करायचं?
हा काय हरकत नाही ना, मग चालतंय.
काय कुठे काय हरकत नाही बाबा, तू काय तर बारा भानगड करून ठेवशील आमच्याकडून जेवढं होईल तेवढं मदत करू, पण त्यात काय दुसरंच वांदा करून ठेवशील तू. त्याने म्हणते तिथे येऊन काय मिटवा तुम्ही, आम्ही मिटून जाऊ तुम्ही असं म्हणतात.
नाही नाही, तसं काही नाही दादा करायचं आपल्याला.
मग ठीक आहे, तुमच्याकडे येतो ना, हा विषय मिटवतो तुमच्याकडे येऊन.
हो. चालतंय.
चालेल का?
चालतंय.